मित्रांनो, जोडा दिलाय. जसं आपण गाडीतून उतरवला, शेटने आपल्याला दाखवला की एका घरचा जोडा आहे म्हणे आणि जोडा एकाच घरी चाललाय तो आता. तुम्ही पाहू शकतात, हाईट बघा, माप बघा, जबरदस्त मध्ये तेलंग्या दोघी पण एक एक रंगी, एक शिंगी, म्हणजे शिंगी नाही, एक सारखं डायरेक्ट. दादा, कुठलं गाव?
सुरंगली.
सुरंगली, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
भोकरदन.
बरं, कशा घेतला दादा? जो घेतला तो सांगा.
दोघ्या पंचावन्न मध्ये.
पण हां पचपनमध्ये.
पचपन.
मित्रांनो, पंचावन्नमध्ये जोडा घेतलेला आहे.
आकाश दादा, फक्त पंचावन्न हजार रुपयाला जोडा दिलाय.
हां. हां हां
आणि ज्या दिवशी व्हिडिओ सुटला आपला काल संध्याकाळी, त्याच दिवशी दादांनी पन्नास हजार रुपयाच्या ऑनलाईन मागून घेतलेल्या होत्या.
हां अच्छा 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 हां हां हां
ऑनलाईन पन्नास हजारला आहे ना, बिगर पाहायच्या मागितल्या होत्या. फक्त त्यांना शब्द होता, तुम्ही इथं या समोर, गाडी उतरल्यावर तुम्हाला माल देईल, फक्त समोर या.
हां बरोबर बरोबर
तर समोर आल्यावर ते अजून खुश झाले, तर अजून पाच हजार जास्त दिले त्यांनी, पाच हजार.
<laughs>
पंचावन्न हजार रुपयाला जोडा दिलाय. नाद नाही करायचा वस्तूचा.
हे बघा.
आका दादा, दोन हजार सव्वीस ची क्वालिटी
दोन हजार सव्वीस
हो.
आणि दोन हजार सव्वीस आहे ना,
ची क्वालिटी म्हणता हिला.
हां, बरोबर बरोबर.
एक नंबर जाणार आहे क्वालिटी मध्ये. हो, क्वालिटी उतरू हा.
क्वालिटी आणावं लागते एक नंबर.
हे बघा मित्रांनो, क्वालिटीच्या शेळ्या आहेत, जवानीच्या आहेत फक्त. दुसरं दुसरं
गोंडी बकरींवर बोवणी केली दोन हजार सव्वीस ची.
हे बघा, माप केवढं आहे.
नाद नाही करायचा वस्तू दाखवा दादा, का क्वालिटी.
हम्म. वळा. हे बघा.
तुम्ही जरा हा दादा, तुम्ही जरा.
हे बघा.
दोघं बहिणी बहिणी द्या का दादा, एकच शिक्का आहे, दोघं बहिणी फक्त नावावर आलेले होते म्हणून दिला आपण.
हो. बरोबर.
ज्या दिवशी बकऱ्या जणाला येतील ना अजून एक महिना, तर बकऱ्या काही रुपयाचे विकू शकतात.
हां.
सत्तरला बी विकतील आणि पंच्याहत्तरला बी विकतील, ते नका सांगू, ऐंशी हजारला बी विकून नाही.
बरोबर बरोबर.
मी स्वतः घरी ठेवणार होतो तिला आज जर कधी नसते ऐकल्या तर.
हो ना हो ना हो ना.
पण विषय असा होता, माझी गाडीची बोवणी होती म्हणून मला त्यांना बोलता नाही आलं की मला घरी ठेवायची असं.
बरोबर बरोबर.
नाही तर आज जर कधी कोणी घेतलं नसतं ना, मी स्वतः घरी ठेवला असं थोडा.
बरोबर.
आणि ही एक दिली.
एक बी दिले त्यांना.
ही एक पण दिली का?
हा, ही पंचवीस हजारला दिली.
ही केवढ्या दिली दादा? पंचवीस दिली काही?
हो, ही एकच घेतली त्यांनी पंचवीसला एक.
बरं, ही बघा मित्रांनो.
वस्तू आहे ना आकाश दादा,
तोलावरची.
हो, हे बघा.
तुम्हाला वस्तू
बरोबर.
क्वालिटी एक नंबर घेतली त्यांनी. तीनच बकऱ्या घेतल्या आकाश दादा,
हो हो हो.
आका दादा, पैसे देतात ते पंचावन्न हजार रुपये.
हो हो. चालतं, ठीक.
तीनच बकऱ्या घेतल्या, पण क्वालिटी घेतली त्यांनी, नाद करा सारखी. वस्तू म्हणजे वस्तू दिली त्यांना आपण.
चल.
बांधणे काम नाही का?
नाही मोकला ते असे जाली मार एक जण बाहेर माग बसा, एक दोन जण, एक जण मग माग उडी बिडी मारली, मग
कोण? गाडी मारल्यावर
जाळी नीट मारली मग नाही, पण मग फळ्या नाही उठला उठला चल.
तरी राहू दे एखादं ना.
तुम थोडा पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, पीछे से उठा, तुम थोडा पीछे हो ना.
नाही, काय टेन्शन नाही, मी कट करा ना बोल.
चला घे, उठला, उचल रे संडे, उठला, चल उठ.
चला लावा, हे पण लावा पण.
मित्रांनो, सकाळचा टाइम आहे, तुम्ही पाहू शकता सगळीकडे दुवारी दुवारी दिसते. आता मी सकाळी सकाळी चाळीसगाव मध्ये पोहोचण्यामध्ये. चोळी सेठ, नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
अं, बऱ्याच दिवसानंतर गाडी परत येते आपली वाली.
हा ना आकाश दादा, काय आलं, थोड्या अडचणी येऊन गेले, त्याच्यामुळे कसं आहे, आमचा एक चुलत भाऊ वारला नाशिकचा, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही थोडा गॅप देत आहे पाच सात दिवस, बरोबर आहे का?
हा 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 गॅप दिला. बस, हा हा
आणि आपल्याजवळ माल बी होता, त्याच्यामुळे थोडं थोडं सेल बी केला.
हा हा बरं बरं.
आणि आता नेमकं आपल्याला सावट्या कापणा बकऱ्या लागते, जंगलात माल बी निघत नाही आकाश दादा.
अच्छा अच्छा.
हा आता आकाश दादा आपण आणल्या चोपन्न बकऱ्या काप नाही आणि नऊ बकऱ्या दुधाच्या आहे, हा दहा पाट आहे,
किती आपल्या म्हणजे हा नऊ दुधाच्या. हा हा
अशा आहे.
असं आहे का?
हा
मित्रांनो, ड्रायव्हर पण नवीन आहे.
पंच्याहत्तर ड्रायव्हर जुना आहे आकाश दादा.
हा, पण मी आज पहिल्यांदा पाहतोय.
हा आपला जुना जोडीदार आहे, खूप मदत केली आपल्याला बकऱ्या भरापासून याच्या त्याच्यापासून समजा गोष्टीपासून.
हा, अच्छा अच्छा. हा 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 का?
हा काल दोन वाजेचा निघेल आकाश दादा.
किती वाजता निघाला तुम्ही? हा का?
हा
बरं बरं. तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे टोटल तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा.
लय थंडी आकाश दादा, गाडीला पॅक करून आणली.
हा ना, थंडी भरपूर आहे ना.
हो लय थंडी.
आता तुमचे जवळपास नऊ वाजण्यामध्ये साडेआठ नऊ तरी पण एवढी दुवार आहे.
एक नंबर दोन हजार सव्वीस ची गाडी आहे सोनू दादा चव्हाणची, आणि एक नंबर क्वालिटी आहे आकाश दादा गाडीमध्ये.
हो हो हो. हा का?
हो नान खुळा आहे.
बरं बरं. हो, तर चला मित्रांनो, क्वालिटी तुम्हाला.
हो छोटी शिंगडी पगडी क्वालिटी उंचा पुऱ्या माप.
हा हा हा.
हो
तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला क्वालिटी पाहायला भेटणार आहे.
आपण बाजार ती काय आसनी केली आकाश दादा.
हा हा बरोबर. हा,
काका दादा तोलावरची पाहून घ्या वंडी.
खाली साईड गाव
हे बघा.
दादा गाभाने बरं की.
होय का पण का?
हा या गाब नाही आकाश दादा,
चला येऊ द्या. हे बघा,
पाहून घ्या एक गाभण.
ही मांडीवर जाव
पाहून घ्या कास तोलावरच्या आका दादा आपला शेळ्या.
पहा आकाश दादा क्वालिटी, चेहरा पट्टी पहा आकाश दादा सुंदर.
हे बघा. डाग बदलवला का शेट?
काय आलं कलर डबी नाही भेटली आकाश दादा, पोपटी कलर आहे ना डायरेक्ट, मग तो आहे ना मोठा डबा घेणं पडतो अर्धा लिटरचा, अर्धा लिटरचा हातात कुठे फिरवायचा जंगलात.
हा बरं बरं. हा,
ही छोटी डबी घेतली आणि डाग बदलवून टाकला.
हे बाकी बिन डागाचे दिसत नंतर घेतलं ते का?
या नंतर घेतल्या त्या गाडी भरताना आकाश दादा.
पाहून घ्या माप.
होय बघा, माप बघा
मापा आकाश दादा,
डायरेक्ट छातीला
मित्रांनो केवढं.
त्या बकरीचा कच्चा सौदा होता.
लागतंय छातीला.
हे बघा,
पाहून घ्या शेळी, पाहून घ्या तोलावरची.
हे बघा,
नाही त्या बकऱ्या अकल मागं वरण कुठून तिकडे जातील त्या.
तेव्हा या त्या पाच घेतल्या त्या आकाश दादा जणे त्या कपाशी हा पाच शेळी पाव पा
क्या बात आहे. खाली पावर बघा मित्रांनो. हे बघा,
हे बघ आकाश दादा जोडा एकच नंबर, एकच घरचा जोडा आहे पाहतो.
हे बघा मित्रांनो, हे बघा जोडा वगैरे मित्रांनो.
पा क्वालिटी एडा माल आहे नुसता.
मध्ये एक गण. हो,
वडींचा बी एकच घरचा जोडा आहे दोन्ही वंड्या दोन्ही एक शिक्का आहे बा दोन्ही.
हे बघा, एका घरचा जोडा आहे आपण. हे बघा, बघा जोडा मित्रांनो, गाडी आपण उतरवली थोडं म्यूट असताना, कारण की घंटा गाडीचा आवाज येत होता, त्या गाण्यामुळे आपल्याला कॉपीराईट लागला असतं, त्याच्यामुळे आपण थोडंसं शेळ्या उतरवून घेतल्या.
दिला सब
हे बघा जोडा बघा,
तिकडे ना दुपारी काढा आता.
दुपारी फोटो काढू
हा पण अजून काढून घ्या ना.
आता, चमक नाही ना आभरणामध्ये ना, पाक्यावर बी नाही ना असं.
नाही पाक्यावर बी नाही दुपारी ना बारा साडेबारा वाजता व्हिडिओ काढू ना तर पाणी काय
हां बरोबर. हे बघा,
कोण घ्या आका माप
हो हे बघा मित्रांनो माप,
पहा आता दादा नुसता पेडा माल आहे, फुल साईज डबल हड्डी म्हणता याला.
हे बघा,
एक नंबर आहे माप पाहून घ्या.
हे बघा,
फुल तोलावरच्या डायरेक्ट.
ही बच्चा आले आकार दोन पिल्ला आल्या.
हे बघा,
कोण घ्या एक
बघा मित्रांनो, हे लय लागायचे कशी तरी.
फुल तोलावरच्या डायरेक्ट शेळ्या म्हशी म्हशी गरीबाच्या.
हा जबरदस्त लागते.
लय लागायचे आहे.
हे बघा माप,
कोण घ्या माप.
त्या अशी घ्या,
पाहून घ्या क्वालिटी माप पहा, एक नंबर जबरदस्त
अशी फिरवा. हा हे बघा मित्रांनो, केवढं मोठं माप आहे बघा, माप एकदम पॉवरफुल येतोय मित्रांनो. ताकदीच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा, फक्त
फुल डबल हड्डी, डबल हड्डी म्हणतात याला.
त्या जवानीच्या पाटा जवानीच्या
पहिलं दुसरं दुसरं येते फक्त, दुसऱ्या वेळेत हे बघा,
दुसऱ्याच वेताची आहे, पाहून घ्या, दुसऱ्याच
पा
हे बघा.
वेताची
अशी एकदम एचएफ एचएफ.
हं. हो हा जोडा बघा व्हाईट मध्ये,
हा जोडा पहा आकार
एकच नंबर आहे, पाहून घ्या माप.
हे बघा,
पाहून घ्या वस्तू
गावठी ना मोरीचा
बघू ताई ना,
पाहून घ्या
थांब रे संध्या.
हे बघा,
फुल तोलावरची डायरेक्ट.
बघा मित्रांनो, टोटली शेळ्या तुम्हाला परत अजून आता शेळ्या दोन दिवसाच्या बुक्या असतात, एक दिवस लोकल करायला, एक दिवस गाडी यायला, त्याच्यामुळे शेळींचे पूर्ण म्हणजे पोटं वगैरे चिप झालेले असतात.
दोन दिवसाचे उपास आहे आता.
हो ना, हे बघा, तरी पण बघा पोझिशन बघा मित्रांनो, गाभण शेळींची पोझिशन.
वस्तू पहा चोवीस कॅरेट हा आकार डबल हड्डी हो.
हो इकडे दुधाची वाटी,
उभा आता
हे दुधाची. हा
पाहून घ्या एक तोलावर.
हे बघा इकडं,
पाहून घ्या म्हैस ती पोळी पोळी.
बरोबर.
पाहून घ्या एक मध्ये पहिले जाप्या म्हणजे तोलावरची.
बाया बाडा देख ना त्या सगळ्या इकडे देख आणतात, त्या लोक सगळ्या इकडे देख काय उतारा इकडे.
बाय गावना पाटा आता दादा. पाहून घ्या एक ढवळी जनेल आहे.
हे बघा दुधाची काय जोग
पाहून घ्या कास.
हे पहा आकार
वाईट. हा
हे पा एक गाभण. हे पा फुल तोलावरच्या डायरेक्ट.
पाठी बघा,
पाटी गाभण शेळी.
गाभण शेळी.
हे पहा आकार
हम्म
मग गोलवाड
हे हे बघा गोलवाड
गोलवाड गोलवाड
बच्चे बघा.
बाई सुद्धा पाच तोलावरची.
थांब थांब.
वा मग ताजी जाणले.
हो हे बघा.
हे पहा का पहा वस्तू, पहा क्वालिटी, शिंगडी पहा का दादा.
हो
पाय एकदम.
एक नंबर वस्तू आहे.
अच्छा. मित्रांनो बघा, आता तुम्हाला दुधाच्या शेळ्या बांधून दाखवलेल्या आहेत. अं, सोनू भाऊ, शेळ्या दाखवा ना जरा दुधाच्या.
बकऱ्या दाव, बकऱ्या दाव तुम्ही.
हे बघा मित्रांनो, दुधाच्या शेळ्या एकदम खाली पावर बघा, तुम्ही पाहू शकतात.
नाद नाही करायचा आकाश दादा, वस्तूचा पुऱ्या ताज्या जाणले.
हे बघा.
हे पाहून घ्या म्हैस, एक नंबर क्वालिटीची शेळी आहे.
हो
भावनगर जंगल म्हणते याला, चोवीस कॅरेट सोनं, नाद खुळा वस्तू आहे.
क्या बात आहे, जबरदस्त. हो हे बघा मित्र, दुधाच्या.
अकरा शेळ्या आहे पुऱ्या गाडीमध्ये जनेल.
हां बरोबर.
हे पा, फक्त अकरा शेळ्या आहे, पण नाद नाही करायचा शेळींचा, दुधात शेळींचा जबरदस्त क्वालिटी आली. हे पा, पा शेळींची साईज
हे बघा बघा मित्रांनो, अजून थकव्यामध्ये शेळ्या, थकवा थकवा निघालेला नाही शेळींचा.
मध्ये हे पा शेळ्या साईज ताज्या जनेल, पाहून घ्या क्वालिटी,
एक दीड घंटा चरल्या फक्त शेळ्या. उतरल्या तेव्हा अशा पण नजरात बसत नव्हत्या, आता बघा कशा दिसताय.
एक नंबर क्वालिटी.
थोडासा चरल्या तरी बघा, तुम्ही पाहू शकता बघा.
हे पा, एक नंबर क्वालिटीचा माल आहे आकाशात. अकरा शेळ्या आहे दुधाच्या, पण एकदम पॉवरफुल.
हे बघा,
हे पा शेळी नरम चटक आहे एकदम.
क्या बात आहे. हे बघा चालू जनली या घाण लागलेली पुरी बघा.
ही बाई ताजीच जनेल, ताजीच जनेल.
हे बघा पुरी घाण वगैरे लागलेली बघा, एकदम नरम आहे, अजून नरम आहे, तुम्ही पाहू शकतात.
हे बघा, बघा शेळी एक नंबर क्वालिटीची.
इकडे बघा, क्या बात आहे.
बघा एकदम नरम चटक आहे आकाश दादा साईज.
हे पण बघा. हो बघा इकडे हे एकदम दुसरं वेळ फक्त
हे बघा, दुसरं म्हणजे कवळाच माल आहे आकाश दादा, नाद नाही करायचा वस्तूच आहे.
कवडा माल.
बा पा क्वालिटी,
हे बघा, हे पण अकरा आहे मित्रांनो, पण पूर्ण अंगठे आहे.
फक्त अकरा शेळ्या आकाश दादा.
हो
क्वालिटी म्हणजे क्वालिटी
माप पण तुम्हाला दाखवतो सोडून.
जबरदस्त.
हे बघा, दाखवा सोडून.
एक फक्त असं काढून
हो हे बघा.
मला व्हॉट्सअपला सेंड कर, साईटा काढून घ्यायच्या, माग मागून काढा.
हो हो तुम्हाला हो हो हे बघा मित्रांनो, क्वालिटी साईटा दाखवायची गरज नाही, ऑटोमॅटिक दिसतं अशा साईटा लागल्यात.
हे बघा, चेहरा पट्टी शिंगडी फक्त दुसऱ्या हाताचे बरं आहे. दुसऱ्या चेहरा नाही जायचं फक्त दुसऱ्या हातामध्ये.
वस्तू कशी आकार दादा, चेहरा पट्टी न ते कलर क्वालिटी शिंगडी पगडी हे पा चेहरा पट्टी हे पा दुसऱ्या दुसऱ्या येता म्हणले आकार.
हो, या एक दोन तीन चार पाच या दुसऱ्यामध्ये येत्या. या जवळ उभ्यात केवढे. हो, पाहू शकता तुम्ही. चला, हे बघा, सोडून पण दाखवतो तुम्हाला.
थोडा करून द्या.
बघा, हां, हे बघा,
आकाश दादा आठ सांगा एक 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 नंबर क्वालिटी आकाश दादा.
हे बघा, क्या बात आहे.
म्हैशी ती गरीबाची.
बघा किती चालते एकदम खास. बघा किती दिसते.
एक एक दाव एक एक दाव
एक एक घ्या, एक एक घ्या, एक एक घ्या.
ही बघा साईड पाहून घ्या वस्तू.
हे बघा, बरं बरं, हे बघा,
ही बघा
क्या बात आहे.
पावर लय आकाश दादा, लय फुल पावरचे शेळ्या. हे बघा
थोडं गाडीत भरून गेला आकार दादा त्या सफेद कलर असला
हो ना, हो ना, साहेब कलर असा लगेच खराब दिसतो. नाही तर शेड्या एक नंबर आहेत. घ्या पुढे, घ्या थोडं.
बाप्पा
हो,
का असं ते बोंडे बरं कोण त्याच्यात.
हे पण बघा, फक्त दुसरं वेचा. हे बघा कशा
कवळ्या एकदम एकदम कवळ्या आहे. दुसऱ्या तिसऱ्या मध्ये सगळ्या.
कवड्या पाटीत. हां, हे पण बघा,
ही बा ताजी जणेल म्हैस.
काळजी बघा, हे चालते.
हे बघा,
बरोबर,
हे बघा म्हैस. हे बघ. काय सांगा बकरी घ्यायला लागला तू बकरी कोण आकाश दादा
हे बघा,
जबरदस्त क्वालिटी आहे बा.
बघा मित्रांनो, कास एकदम घागरीत.
म्हैशी आकाश दादा एका टाइमला दोन लिटरच काढायचं.
बरोबर.
एक नंबर क्वालिटी आकाश दादा. गावात पहा पहिलं.
नमस्कार सोनू भाऊ. नमस्कार म्हण.
नमस्कार.
किती होते आपल्यापाशी आता?
अं, तेरा शेळ्या विकल्या फक्त आपण.
तेरा विकल्या.
हो, या पस्तीस शेळीची दावण बांधली का आपण.
पस्तीस शेळींची दावण मारली.
हो, बाकीच्या दुधाच्या आहे आणि काही पाच सहा गाब नाही त्या कच्च्या आहेत.
हां, बरोबर. मित्रांनो, दुधाच्या पण तुम्हाला दाखवतो धावण बांधून.
ते काही बांधले नाही.
अगोदर तुम्हाला गाबण्यांची धावण बांधून दाखवतो.
चाळीस शेळ्या गाब नाही अजून आपल्याकडं.
चाळीस शेळ्या अजून गाबणी. विचार करा मित्रांनो, किती विकल्या आपण आज? तेरा विकल्या.
तेरा तेरा गाबणीने एक दो- दोन बच्चे लावून दिली, चौदा शेळ्या.
तेरा शेळ्या विकल्या, चौदा शेळ्या विकल्या. बघा मित्रांनो, पोझिशन बघा, आज पण शेळींची कंडिशन बघा, क्वालिटी म्हटल्यावर.
क्वालिटी माप फुल डबल हड्डी साईज शेळी आकाश दादा.
हा, हे बघा,
डबल हड्डी म्हणजे येईल टॉप क्वालिटी मध्ये प्युअर भावनगर क्वालिटी.
बरोबर,
नाद खुळा वस्तू नाद नाही करायचा क्वालिटीचा.
हे बघा, बघू द्या काशी बघू द्या.
जबरदस्त शेळ्या आणल्या पाहून घ्या.
या बघा मित्रांनो खाली कास.
म्हशी पाहून घ्या क्वालिटी.
हे बघा, ही फुल लागायची. हां हो मित्रांनो, दुसरं तिसरं वेत आहे फक्त इथं.
हे बा, लय लागायची शेळी अजून. हे बघा आकाश दादा,
हो दुसऱ्या वेतातली. हे बघा, हे पण दुसऱ्या वेतात तुम्हाला बघायला भेटेल.
हे बघा लय लागायच्या शेळ्या.
हे बघा.
आठ दहा दिवसात शेळींना चालता नाही येणार अजून अशा म्हशी.
हो बरोबर. हे बघा, हे अजून लय नरम आहे.
ही बी लय लागायची बा, हिच्यापेक्षा जबर लागतील ते अजून. ही बी अजून कच्ची आठ दहा दिवसाची.
बरोबर बरोबर. हे बघा, सगळ्या तुम्हाला कासे दाखवतो मित्रांनो, पक्क्या गाबणी.
हे बा
हे बघा एवढा नरम.
मांडीवरच्या शेळ्या आकाश दादा पुऱ्या तोलावरच्या आणि वर शिंगडी पगडी एक नंबर आहे.
हो बरोबर.
कवळं वाहन आहे पुरं. हे बा
हे बघा, हे पण बघा, पहिलं दुसरं जे दुसरं जे ते.
पुरं कवळं वाहन आहे एक नंबर.
हम्म हे बघा इकडं, हे पण बघा. हो
आकाश दादा वस्तू
हे बघा. हो
गाभण शेळ्या निघत नाही आकाश दादा जंगलात, तरी पन्नास पंचावन्न बकऱ्या गाभण आल्या होत्या गाडीत.
नाही ना, बरोबर.
पाहून घ्या, माप एक नंबर आहे, क्वालिटी आहे, जबरदस्त आहे बा.
हे बघा, हे बघा, ही तिसऱ्या वेतामध्ये लय लागायची अजून. इकडे बघा, या कच्च्या दोघी पण, एका घरच्या दोघी पण जोडा आहे.
या कच्च्या आका दादा थोड्या, पण जोडा नाद नाही करायचा जोड्याचा, फुल पावर आहे वर.
हो हे बघा जोडा बघा.
ही बघा आकाश दादा म्हैस, ही बघा म्हैस, बघा म्हैस गरीबाची अजून चार पाच दिवसात जणून जाईल.
हे बघा मांडीवरची एकदम. हो दुसरे वेते फक्त, दुसरे वेते. बरोबर वस्तू आहे.
वस्तू एक नंबर दुसऱ्या होता. हे बघा
हम्म हे पण बघा मित्रांनो, ज्या कच्च्या आहेत का त्या पण तशाच लागतील.
काय बोंड लावून आणले रे.
हे बघा,
पा क्वालिटी आकाश दादा, हे बा
हे पण बघा.
एक नंबर आहे बा.
हम्म
काही कच्च्या येतील महिना घेईल अशा, काही पंधरा वीस दिवसात जणतील अशा बी आहे, काही आठ दिवसात जणतील.
बरोबर बरोबर.
दोन तीन प्रकारचा माल आहे.
दोन तीन बघा, ज्याचा जसा बजेट असेल तो तसा घेऊ शकतो.
हो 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 बा
बऱ्याच जणांना कच्च्या लागत असतात की त्यांच्या घरी गेल्यावर महिना दीड महिना घेतील त्या जणतील अशा लागत असतात बऱ्याच जणांना.
हे बा पा वंडी नाद नाही करायचा दुसऱ्या जोताची.
हो हे बघा, ही आज हो ही मांडीवरची.
बघा हे बघा बघा दुसऱ्या दुसऱ्या हे बी दुसऱ्याच्या.
हे पण बघा दुसऱ्या हातामध्ये पण. हे बघा पहिल्यामध्ये एक वाटतं, दुसरा देखा. हो हो हे पण बघा.
हे बघा हे बघा
बरोबर.
हे बघा बघा हे बघा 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 या सफेद मध्ये आकार दादा हे बा नाथ खोळा वस्तू आहे व्हाईट मध्ये.
या वाईट ठीक आहे. हो
हे बा
बरोबर. हे बघा उंच पूर्ण माप आहे मित्रांनो.
ही एक कच्ची पाहून घ्या माप, नाद नाही करायचा भावनगर जंगलचा.
आणि ही एक कच्ची आहे. हे बघा मित्र, हे बघा
वस्तू घ्यायची तर अशी क्वालिटी बात, पैसे जाऊ दे आपण नादच करायचा.
अशी क्वालिटी घ्यायची. हे बघा मित्रांनो, दोन हजार सव्वीसचा नवीन मॉडल.
एक नंबर दोन हजार सव्वीसचा टॉप मॉडेल आहे.
हो हे बघा क्वालिटी.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी शेळीला वाढा रे खाली बघ रे.
राहू दे, राहू दे, राहू दे. बघा.
शिंगडी पहा का दादा, एक बी शेळी वयस्कर आहे का मला सांगा फक्त.
हो हो बघा.
शेळ्या बा शिंगडी फक्त या शेळीला जाड आहे पण कवळी तिसऱ्या येताची आहे बा. दात बी पाहून घ्या, बाकी पाहून घ्या शिंगडी कशी आहे छोटी.
हो ना, हो ना. हे बघा,
चेहरा पट्टी बा, सुंदरता पा बकरीला, सुंदर चेहरा पट्टी हे बघा, सुंदर चेहरा पट्टी बा.
हे बघा,
त्याचे पैसे क्वालिटीचे, रुबाब पा रुबाब हे बा जोडा नाद करासारखी वस्तू पाहून घ्या.
हे बघा, इथं पण बघा, हे बघा काय वस्तू आहे बघा.
रुबाब म्हणता याला, रुबाब भावनगर जंगलचा.
हे बघा जोडा बघा.
हे पा वस्तू, नाद नाही करायचा क्वालिटीचा.
ही बघा, ही तोलावरची मांडीवरची तुम्हाला मागून दाखवली.
हे बघा ही आठ दिवसात जणून देईन, चार पाच दिवसात. हे बा दुसऱ्या दिवसाची चारच दहा दे.
हो हो, या पण बघा,
चेहरा पट्टीचा माल आणतो आपण क्वालिटीचा हा वस्तू.
या बघा व्हाईट. हे आपण दुसरा दुसरा होतातला मित्रांनो.
एवढ्या दोन दिवसात कस्टमर आला तर ह्यो माल भेटून देईन कस्टमरला.
बरोबर बरोबर.
सगळ्या शेळ्या चाळीस शेळ्या कापणी अजून आपल्याकडे चाळीस पंचेचाळीस कापणी.
चाळीस गाबणी. हा बघा मित्रांनो क्वालिटी. चला तुम्हाला सोडून सोडून दाखवतो. बघा मित्रांनो, तुम्हाला आता शेळ्या सोडून दाखवतो. बघा क्वालिटी, बघा चाल, बघा खाली काच बघा.
आता फोन कर बरं का, फोन तर कर. राहून ना येऊ राहिलो त्यांना.
हे बघा, इकडेच या सोनू भाऊ, इकडे इकडे.
त्या वापस बकरी मध्ये दुसरं इकडे तिकडे चालले त्यांच्या.
चल ठीक आहे, मी इकडे उभा राहतो मग. हे बघा,
हा नाद पा आका दादा, नाद नाही करायचा वस्तूचा.
हे बघा,
क्वालिटी म्हणता याला चोवीस कॅरेट सोनं भावनगर जंगलचं.
हे बघा,
हे पा म्हैस, म्हैस बघा आकाश दादा,
हे बघा मित्रांनो क्वालिटी.
क्वालिटी बोलते क्वालिटी एक नंबर चमक.
हे बघा,
याला म्हणते डबल हड्डी फुल साईज. नाद नाही करायचा.
हे पण बघा. हा अशी तिकडून लांबूनच घ्या.
बघा चेहरा पट्टी पा, सुंदरता पा बकरीला, चेहरा पट्टी पा, लांब लचकपणा पा बकरीचा.
हां हे बघा, बघा मित्रांनो चेहरा पट्टी सुंदरता बघा, स्ट्रक्चर बघा, फुल बॉडी स्ट्रक्चर.
बघा क्वालिटी
हो हे बघा,
एक नंबर म्हैस आहे गरीबाची.
बघा हिला म्हणतात क्वालिटी, भावनगर जंगलची क्वालिटी. हे पण बघा,
पा क्वालिटी आकाश दादा, म्हैस आहे गरीबाची म्हैस.
बघा बघा,
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आकाश दादा आपल्याकडे
बरोबर. हे बघा मित्रांनो खाली बघा पावर.
जबरदस्त क्वालिटी आहे बा.
हे बघा एकदम जवानीचं माप आहे मित्रांनो. फक्त दुसरं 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 वेत, फक्त दुसरं वेत.
दुसऱ्या व्यताची बघतो बस क्वालिटी.
हो हे बघा,
नाद नाही करायचा वस्तू फक्त दुसऱ्या व्यताची.
हे पण बघा. आता थोडा चरल्या चरल्यानंतर शेळ्या बऱ्याच दिसतात पाणी पिल्यानंतर.
बघा म्हैस,
हे बघा, नाही तर उतरते तेव्हा लक्षात बसत नाही शेळ्या.
बघा क्वालिटी,
तुम्ही पाहू शकता आता. हे बघा, तिकडून घ्या, तिकडून घ्या. हे बघा,
बघा आकाश दादा.
बघा क्वालिटी.
येतो शूर बंगल्याचा इकडून बोधगाव रस्त्याकडनं.
हे बघा, बघा माप मित्रांनो, माप बघा.
बघा म्हैस, गरीबाची म्हैस म्हणता हिला.
हे पण बघा, क्या बात आहे. हिची शिंगडीवर जाऊ नका मित्रांनो, खाली बघा.
पेडा आहे नुसता पेडा आहे.
दुसऱ्या दुसऱ्या हातामध्ये बघा, खाली बघा फक्त दुसरं.
हो, शिंगडी तशीच येणार.
हां
ती ज्या सफेद कानाच्या शेळ्या येत्या का आपल्याकडे फुल्या, त्याच जातीची आहे, फक्त हिचे कान काळे आहे, शिंगडी तशी आहे सेम.
हां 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 बरोबर बरोबर.
बघा क्वालिटी, चेहरापट्टी कवळं वाण आहे पुरं, फुल पेडा आहे साईज.
हे बघा,
बांधपाट आणलं सोडून
घ्या अशी तिकडेच घ्या. हां हे बघा,
बघा पा क्वालिटी आका दादा, नाद नाही करायचा वस्तूचा, जबरदस्त आहे एकदम. ही बा म्हैस गरीबाची,
घ्या तिकडे तिकडे घ्या. हे बघा मांडीवरची मित्रांनो, हे पण.
ही बघा गरीबाची म्हैस, म्हैस म्हणता हिला गरीबाची, नरम चटक पोळी म्हणता हिला पोळी.
हे बघा,
हे बघा थोडी कच्ची पण माप पा, एक नंबर क्वालिटी मध्ये पा.
हे माप बघा. जवानीच्या मित्रांनो सगळं, मग दुसरं तिसरं दुसरं तिसरं एवढंच आहे.
चौथ्या वेताची एक बी शेळी नाही आका दादा माझ्याकडे, चौथ्या वेताची एकही शेळी येणार नाही.
चौ एक पण नाही भेटणार चौथ्याची. हो
पा चेहरा पट्टी पा, क्वालिटी पा, माप पा,
बरोबर बरोबर. हे बघा कुठं चालले हाईट बघा.
जबरदस्त. याला म्हणता वस्तू.
हे बघा,
दोघी जोडा सोड रे, नाद नाही करायचा क्वालिटीचा आकार दादा. हे पा
हे बघा,
नाद खुळा वस्तू, एक नंबर क्वालिटी.
पाहून घ्या जोडा.
बघा आणला जोडा आता शोक करासाठी शोक.
हे बघा आता दादा कच्च्या एक एक दीड दीड महिन्याच्या, पण नाद नाही करायचा.
हो तिकडून घ्या, लांबून घ्या, लांबून घ्या मोठी. हे बघा, हे बघा माप फिरवा.
फुल साईज आहे, डबल हड्डी, फुल साईज आहे फुल.
हे बघा, बघा मित्रांनो, बघा क्वालिटी बघा. फुल स्ट्रक्चर आहे, टॉप मॉडेल आहे दोन हजार सव्वीसचं.
दोन हजार सव्वीसचा टॉप मॉडेल म्हणते याला.
हो
बालड्या कलर मध्ये बालड्या, जाड्या बघा किती शेळ्या निसत्या गादी सारख्या आहे.
हे बघा किती झाड आहेत.
नंदनच्या पेढा आहे निसता, भावनगर जंगलच्या चोवीस कॅरेट सोनं म्हणते याला राव.
हे बघा, हे बघा
हा शेळ्या
अशा रुबाबदार शेड्या एकदम. हे पण बघा इकडं हाईट बघा कुठं चालली मित्रांनो, हाईट
नाद नाही करायचा क्वालिटीचा वस्तू पा. दुसऱ्या जोताची, दुसऱ्या जोताची क्वालिटी एक नंबर.
दुसऱ्या वेतामध्ये. हे बघा अजून अजून पावर करतील मित्रांनो त्या तोला आल्यानंतर. आता थोडा कच्च्या आहे काही काही एकदम मांडीवरचे आहेत. हे पण बघा,
बघा आकाश दादा शेळी एक नंबर क्वालिटी, जबरदस्त क्वालिटीच्या शेळ्या.
पाहू शकता तुम्ही. बरोबर. हे पण बघा,
ही बघा वंडी एक नंबर क्वालिटी मध्ये बघा
हे पण बघा मोरी या तिकडं.
आकाश दादा शेळी एक नंबर, डबल हड्डी हा, फुल फुल डबल हड्डी म्हणता हिला,
हो बरोबर. हे बघा, बरोबर.
डबल हड्डी म्हणता याला. पाहून घ्या क्वालिटी एक नंबर, नाद नाही करायचा वस्तू.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला एक एक शेळी सोडून बांधून सगळ्या गोष्टी दाखवतोय, काशी उचकवून दाखवतोय. पूर्ण शेळी तुम्हाला पूर्ण पाहायला भेटते. जी शेळी तुम्हाला आवडली तिथं तुम्ही ऑनलाईन देखील तेवढ्या शेळीचा सौदा करू शकता.
अंगठी म्हणता अंगठी सोन्याची, तिला म्हणता सोन्याची अंगठी.
हे बघा, हे बघा, हे अंग अंगठी. हे बघा,
आकाश दादा बघा वस्तू, यांची म्हणतात
चेहरा पट्टी बा
लय वाढायची मित्रांनो या, लय वाढायची, लय वाढायची पाठ.
चेहरा पट्टी क्वालिटी शिंगडी रुबाबदार. हे पाहून घ्या, हिची बी चेहरा पट्टी क्वालिटी.
हो हे बघा.
माप बघा, माप बघा, माप
बरोबर. आता हे बघा, हा हे बघा, हे नगिना अजून
एक नंबर आहे. बघा आकाश दादा ही वस्तू, माप बघा शेळीचं,
हे पण बघा, क्या बात आहे. थांबा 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 थांबा, बघा
क्वालिटी म्हणता याला क्वालिटी.
आला फोटो आला बघा,
क्वालिटी कशी आहे, फुल डबल साईज आहे.
एकच नंबर माप या.
माप तर मजा घे शेळीला, नाद नाही करायचं शेळीचा.
हो मित्रांनो, ही थोडी कच्ची बनवून घेतली तरी चालेल. हे बघा माप आहे का?
एकटी पाळासारखी निसती म्हैस गरीबाची.
हो शोक कर. आणि असंच पुढचं तुमच्यापाशी प्रोडक्शन एवढ्या मापाच्या उमटलेली पक्की गाभण आहे.
बघा ही शेळी बी तेवढी येईल आकाश दादा, ही चप्पल जाऊ ही दुसऱ्यामध्ये, ती तिसऱ्यामध्ये, अजून एक वर्षाची तेवढी.
हा ही पण तशी पा ही दुसऱ्यामध्ये पाट आहे. बरोबर बरोबर. लंबी बघा केवढी मित्रांनो. हां लंबी उंची ही पण बघा केवढं लंब उंच पूर्ण माप आहे.
बघा क्वालिटी एक नंबर क्वालिटीच आहे भाऊ,
हो बरोबर.
चमक जबरदस्त शेळी भाऊ.
ही बघा अजून.
पाहून घ्या, फिट पा किती शेळी, फिटिंग बघा शेळी किती आहे, फुल आहे एकदम फिटिंग मध्ये, फुल फिटिंग मध्ये.
हो हे बघा फिटिंग एकदम. हे बघा बरोबर. घ्या आता व्हाईट दाखव तुम्हाला. व्हाईट चार आहेत एका घरच्या, व्हाईट चार आहेत.
गिर जाऊ राव जास्त ते
तुम्ही चार इंच चारही घेऊ शकता.
या चारी वाईट आकाश दादा एका घरच्या
बरोबर, तुम्ही चारही घेऊ शकतात.
चारी गाब नाही, बघून घ्या. बरं एक बांधाची राहून द्या वाटतं. चार आहे गाब नाही, चारी
चार गाब ना आका दादा बांधली तिला मोठी बांधली ही बांधाची राहून गेली त्या
हो हो
तिकडची त्यांच्या वाळूवरती,
इकडची चार आहे.
हो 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 हे बघा
त्या वाळूवर वर संध्या पुढं
पाहून घ्या जोडा.
बघा वडा पुढं.
पाहून घ्या क्वालिटी. वर संध्या पुढं सारख्या, वडा पुढं सारख्या अशा घ्या. या इकडं फिरा, इकडं संध्या
हे बघा आणि सोडू नका आता तर त्यांना. हे बघा असं फिरवा गोल,
फिरा इकडं.
वड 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 आता असं गोल. हे बघा घे दादू
नाद करासारखी वस्तू आका दादा, ती क्वालिटी म्हणतात त्याला, नादच करायचा शेळीचा.
फिर. हे बघा
त्या गाडीत आल्या ना भरून गेल्या थोड्या.
ठीक आहे आता ना. हां आता यांचा बघा पाठी आहेत, पाठींची क्वालिटी मित्रांनो. हे बघा पाठी, पाठींची क्वालिटी बघा तुम्ही.
जाऊ जाऊ अशा वाळू पुढे जाऊ जाऊ अशा जाऊ दे लंब्या लंब्या.
हे बघा
एक नंबर क्वालिटी मध्ये पाटा आल्या आका दादा, प्युअर भावनगर क्वालिटी.
हे बघा. हो पूर्ण फडकर पाठी मित्रांनो बघा.
आका दादा एक गाभण आहे बरं का डायरेक्ट, एक गाभण आहे त्याच्यात.
कोणती? हा ही तिने का सोडली. हा
जरा त्यांच्या बाकऱ्या पाय ना तू तिकडे माग माग घाल बाबू,
हे बघा,
जाऊ नको तू तिला.
हे बघा कलर मध्ये बघा, ही पण केवढी भारी पाठ आहे बघा. इकडे बघा ही पाठ.
शिंगडी चेहरा पट्टी पा
तेरा पट्टी पा आका दादा
हो
आकाश भाऊ.
पाटाची एक नंबर क्वालिटी पाटा.
हे बघा पाट्या. जर कोणाला घ्यायचं असेल पूर्णच्या पूर्ण पाठा तर लगेच संपर्क साधा.
ही बा ही गाभण आहे पा, हे बघा बघा साईड पा पाटला, पहिल्याच वेतात गाभण आहे.
होय हिने पक्की का सोडली बघा. हो बरोबर.
ही बी पाट आहे तीनच्या दहा पाटी त्या, अजून दोन तीन गाब ना निघन तीनच्या, पण कस्टमराचं तकदीर.
हो हो बरोबर बरोबर.
आता इथं गाभणच आहे.
पण आपण ते खाली म्हणून सांगू, काय टेन्शन.
हा आम्ही खाली म्हणून
थांबा थांबा, असं तसं आहे ना का, थांबा ना.
पा पाटा
या बघा बघा पाठी बघा.
एक नंबर पाट आहे. दहाच्या दहा एकच जणाला देऊन टाकू आपण.
बरोबर.
हे बा, ही पाट बी उमटून जायले, बालडी पाट.
ही बालली हो ना, उमटून जाईल ती पण, उमटून जाईल.
ही कलर वाले बा, पक्की उमटून गेली, पाहून घ्या. उमटून जायले, लाल पाट पण उमटून जायले.
ती बघा, ती पण एक उमटलेली ती ही लालच्या तिकडची लाल.
हो, ही काळी पण उमटली हे बाय.
हा, लालच्या तिकडची बघा, ती चालली का ती? ती पण उमटून गेलेली.
दादा दादा असं दादा दादा.
जाऊ द्या तिकडे, जाऊ द्या. बघा मित्रांनो पाटा, याच्यामध्ये बऱ्यापैकी पाटी गाभणी आहेत, बाकी उमटल्या आहेत.
एक नंबर क्वालिटी, त्या चारा घरी घेऊन जायचं.
जर कोणाला घ्यायचं असेल तर कमी पैशामध्ये तुमचं काठेवाडी शेळी पालन होऊन जाईल मित्रांनो.
एकच नंबर पार्टी, दहाच्या दहा का दादा.
बरोबर, दहा आहेत टोटल.
त्याच्या तीन चार गाब ना निघून जाते डायरेक्ट.
किमती वगैरे फोनवर बोलून घ्या तुम्ही, मोबाईल नंबर दिला तुम्हाला.